शिरोली ग्रामपंचायततर्फे जागतिक योग दिन उत्साहात साजरा. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथे एकवीस जून जागतिक योगा दिनानिमित्त ग्रामपंचायत शिरोली पुलाची व श्री सद्गुरू माऊली योगा यांच्या संयुक्त विद्यमाने विठ्ठल मंदिर शिरोली येथे योग शिबिराचं सकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी सरपंच पद्मजा कृष्णात करपे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. योगासाठी आलेल्या नागरिकांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. सचिन तावडे यांनी योगासनाची विविध आसने घेतली. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाला वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, विठ्ठल पाटील, राजेश पाटील, संजय पाटील, ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कौंदाडे, सुभाष पाटील व सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.